हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा, अध्यायाचं नाव आहे विभूती योग. 39वा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही श्रीमद् भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक 39. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, यच्चापि सर्वभूतानां बीजं तत् अहम् अर्जुन न तत् अस्ति विना यत् स्यात् मया भूतं चराचरम. तसेच हे अर्जुन, संपूर्ण सृष्टीचे बीज मी आहे. कोणत्याही चर अचर प्राणी, कोणताही चर अचर प्राणी माझ्या विना अस्तित्वात राहू शकत नाही. शब्द बघूया. यच्च अपि सर्वभूतानां, तर जे जे च सुद्धा अपि जे काही सर्वभूतानां संपूर्ण सृष्टीमध्ये जे काही आहे त्याचं बीजम तत् अहम, अहम हे अर्जुना मी आहे, संपूर्ण सृष्टीचं बीज मी आहे. न तत् अस्ति विना यत् स्यात्, तर भगवंतांच्या शिवाय कोणीही राहू शकत नाही. मया भूतम चराचरम, तर चर म्हणजे चालू शकणारे आणि अचर म्हणजे एकाच जागी स्थित असणारे कोणतेही जे या जगतात जीव आहेत, सृष्ट जीव आहेत, ते भगवंतांविना अस्तित्वात राहू शकत नाहीत. <clears throat> तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण या 39व्या श्लोकाबद्दल लिहितात. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, सर्व जीवांच्या अस्तित्वाचे कारण मी आहे, मी सर्व जीवांचे बीज आहे. तर वैष्णवाचार्य हा मुद्दा आपल्याला समजवताना म्हणतात की आपल्या सगळ्यांना हे शरीर दिलं आहे, भगवंतांकडूनच आपल्याला हे शरीर प्राप्त होतं. पंचमहाभूतांनी आपलं हे शरीर बनलेलं आहे. पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश हे पंचमहाभूत आहे आणि आपल्याला भगवंतांकडून हे भौतिक शरीर मिळालेलं आहे. आणि आपले जे आई वडील आहेत त्यांना सुद्धा भगवान श्रीकृष्णांनीच त्यांचं शरीर दिलेलं आहे. म्हणजे प्रत्येकाला हे जे शरीर या भौतिक जगतात प्रत्येक जीवाला मिळतं ते भगवंतांकडून प्राप्त होतं आहे. मातेच्या गर्भाशयात जे बाळ छोटंसं आहे ते हळूहळू वाढत जातं.
त्या बाळाचं मातेच्या गर्भामध्ये, गर्भाशयात पोषण केलं जातं. ते बाळ आहे ते खाली डोकं वर पाय अशा स्थितीमध्ये छोट्याशा जागेत अगदी अवघडलेल्या अवस्थेमध्ये राहतं. तर हे सगळं आहे असं त्या बाळाचं राहू शकणं जे आहे ते सगळं भगवान श्रीकृष्णांच्या कृपेनेच होत असतं. जी माता आहे, जिच्या पोटात हे बाळ आहे, तिला तर माहिती पण नसतं की आत्ता माझ्या बाळाचं मुख कुठच्या बाजूला आहे. तर असे हे जे भगवंत आहेत त्यांच्यावर आपण पूर्ण विश्वास ठेवायला हवा. ज्यांनी आपल्याला आपल्या मातेच्या गर्भात आपलं पोषण केलं, आपलं रक्षण केलं आहे, तेच भगवंत आपल्या या पुढच्या जीवनात सुद्धा आपल्याला नक्की मदत करतील. हा विश्वास आपण पूर्णपणे भगवंतांवर ठेवला पाहिजे. तर असे हे जे भगवंत आहेत त्यांच्याविषयी आपण जेव्हा भगवंतांच्या भक्तांकडून ऐकतो आणि आपण जाणायला लागतो की मी आत्मा आहे, जीवेर स्वरूप है कृष्णेर नित्यदास, मी भगवंतांचा नित्यदास आहे आणि ते माझे स्वामी आहेत आणि म्हणून मी भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा करतच राहणार आहे. अशी भगवंतांची सेवा करणं हे माझं कर्तव्य आहे आणि त्यामुळे मी माझं पुढे काय होईल, कसं होईल याबद्दल काही चिंता करत बसणार नाही. असं म्हटलं जातं ना एक सुंदर वाक्य, do your best and let Krishna do the rest. तर आपण आपल्याला शक्य आहे तितकं उत्तमरित्या प्रत्येक कार्य करण्याचा प्रयत्न करायचा आणि उरलेलं जे काय आहे ते भगवंत बघून घेतील. आपण हे नेहमी लक्षात ठेवायचं की भगवान श्रीकृष्णांनी मला हे बहुमूल्य असं मनुष्य शरीर दिलेलं आहे, जेणेकरून मी भगवंतांची भक्तिमय सेवा करेन आणि भगवंतांना प्राप्त करेन, भगवंतांचं प्रेम प्राप्त करेन. तर पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, हा जो श्लोक आहे ना 39वा, त्याच्या दुसरी ओळ ते लिहितायत, तर ती वाचूया आपण. न तद अस्ति विना यत् स्यात् मया भूतं चराचरम. कोणताही चर अचर प्राणी माझ्या विना अस्तित्वात राहू शकत नाही असं भगवंत म्हणतात. तर भगवंत आहेत ते सर्व शक्तिमान आहेत आणि भगवंतांमुळेच सर्व चर अचर प्राणी आहेत ते अस्तित्वात राहतात. तर वैष्णवाचार्य हा मुद्दा समजवताना म्हणतात की भगवान श्रीकृष्णांच्या सर्व शक्तिमान असण्यावर आपण पूर्ण विश्वास ठेवायला हवा. तर भगवंत आहेत ते सर्व शक्तिमान आहेत. तर भगवान श्रीकृष्ण हे परमेश्वर, सर्वांचे स्वामी आहेत, नियंत्रक आहेत, सगळ्यांचं पालन पोषण करणारे आहेत. तर हे जे वैदिक शास्त्रामधलं भगवंतांविषयीचं सगळं जे ज्ञान आहे ते आपण पूर्ण श्रद्धेने स्वीकारायला हवं. तर वैष्णवाचार्य 9.11 हा श्लोक सांगतात आणि समजवत आहेत. तर वाचूया आपण. 9.11 मध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले होते, अवजानन्ति मां मूढा मानुषीं तनुमाश्रिता परं भावम अजानन्तो मम भूत महेश्वरम. जेव्हा मी मानव सदृश रूपामध्ये अवतीर्ण होतो तेव्हा मूर्ख लोक माझा उपहास करतात. अस्तित्वातील सर्व वस्तूंचा परम अधीश्वर म्हणून माझे दिव्य स्वरूप ते जाणत नाहीत. तर अवजानंती, अवजानंती म्हणजे उपहास करतात, दुर्लक्ष करतात, अपमान करतात. हे जे लोक आहेत, मूर्ख लोक आहेत, ते जेव्हा बघतात की भगवान श्रीकृष्ण आहेत ते मानवासारख्या रूपात अवतीर्ण झालेले आहेत, तेव्हा भगवंतांचं महात्म्य आहे ते सामान्य मूर्ख लोक आहेत ते जाणू शकत नाही आहेत. परमभाव, भगवंतांचा जो श्रेष्ठ भाव आहे ते जाणू शकत नाहीत. आणि भगवंत कसे आहेत? महेश्वरम आहेत, परम अधिपती आहेत. भूत म्हणजे काय आहे? मम भूत महेश्वरम. तर भगवंतांचं जे अख्ख्या जगतातले भगवंत सर्वेश्वर आहेत, सगळ्यांचे अधीश्वर आहेत, हे भगवंतांचं जे स्वरूप आहे ते सामान्य हे जे जन आहेत जे भगवंतांना जाणू शकत नाही आहेत ते भगवंतांकडे दुर्लक्ष करतात, भगवंतांचा उपहास करतात, भगवंतांचा अपमान करतात. आणि ह्यामुळे काय होतं तर 9.11 ह्या श्लोकाशी संबंधित 9.12 श्लोक भगवंत लगेच सांगता आहेत अर्जुनाला आणि त्यामध्ये म्हणता आहेत, वाचूया 9.12. मोघाशामोघ कर्माणो मोघ ज्ञानाविचेतसः राक्षसीम आसुरीं चैव प्राकृतिं मोहिनीं श्रितः.
भाषांतर. याप्रमाणे जे मोहित झालेले असतात ते राक्षसी आणि नास्तिकवादी मतांकडे आकर्षित होतात. अशा मोहित अवस्थेमध्ये त्यांची मुक्तीची आशा, त्यांची सकाम कर्मे आणि त्यांचे ज्ञान हे सर्व निष्फळ होते. तर हे जरा शब्द जाणून घेऊया, म्हणजे आपल्याला हा मुद्दा आहे तो नीट समजेल. तर आपण ह्या 9.12 मध्ये पहिला शब्द बघितला, मोघ आशा. तर मोघ आशा म्हणजे काय होतं, जो भगवान श्रीकृष्णांचं जे सत्य आहे, म्हणजे भगवान श्रीकृष्ण हे परम सत्य आहे, भगवान श्रीकृष्णांची जी श्रेष्ठता आहे ती जो व्यक्ती स्वीकारत नाहीये त्या व्यक्तीने जरी भक्तियोग केला तरी त्या भक्तियोगाचं फळ जे भगवतधाम प्राप्ती आहे ती त्या व्यक्तीला होत नाही. जसं आपण बघा, आता तुमच्या समोर जर 9.12 श्लोक असेल तर तात्पर्य आहे त्याच्या पहिल्या 3 ओळी वाचते आहे मी. 9.12चं तात्पर्य पहिल्यापासून वाचते आहे. असे पुष्कळ भक्त आहेत जे स्वतःला कृष्ण भावनेमध्ये आणि भक्तियोगामध्ये असल्याचे मानतात, पण अंतःकरणपूर्वक ते म्हणजे ते भक्त भगवान श्रीकृष्णांचा परमसत्य म्हणून स्वीकार करीत नाहीत. त्यांना भक्तियोगाचे फळ भगवद्धाम कधीच प्राप्त होत नाही. तर असे लोक आहेत ते भगवंतांचं श्रेष्ठत्व नाकारत आहेत. मग त्यांनी कितीही जर भक्ती केली तरीही त्याला जे भक्तियोगाचं फळ आहे भगवद्धामात जाणं हे कधीच प्राप्त होत नाही. आपण 9.12चा दुसरा शब्द बघितला, मोघ कर्माणो. याचा अर्थ आहे की त्या व्यक्तींनी कितीही सकाम कर्म केली, कितीही पुण्य गोळा केली तरी त्या पुण्याचं फळ म्हणजे काय असतं, स्वर्ग प्राप्ती, स्वर्गलोकाची प्राप्ती. तर भगवान श्रीकृष्णांना जे लोक परमसत्य म्हणून स्वीकारत नाही आहेत तर मग त्या लोकांनी कितीही कर्म केले, कर्मकांड केले, पुण्य गोळा केली सकाम कर्म करून, तरीही त्यांना स्वर्गलोकाची प्राप्ती होत नाही. ते स्वर्गलोक प्राप्त करूच शकत नाहीत. 9.12 श्लोकाचा जो तिसरा शब्द आहे मोघ ज्ञाना. तर असे लोक आहेत ज्यांनी ज्ञानयोगामध्ये कितीही प्रगती केली आहे, मात्र त्यांनी भगवान श्रीकृष्णांना परमसत्य म्हणून स्वीकारलं नाही आहे. तर मग अशा ज्ञानी जनांची जी मुक्तीची आशा आहे ती कधीच यशस्वी होत नाही. तर कोणत्याही आपल्या जीवनामध्ये आपल्याला यशस्वी व्हायचं आहे कर्मकांडामध्ये, ज्ञानमार्गामध्ये किंवा भक्तियोगामध्ये कुठेही आपल्याला प्रगती करायची आहे तर त्यासाठी आपण भगवान श्रीकृष्णांना परमसत्य म्हणून स्वीकारलं पाहिजे. आणि म्हणून वैष्णवाचार्य समजवतात की आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे की आपण अधिकृत गुरुशिष्य परंपरेमधल्या भक्तांकडूनच वैदिक शास्त्र आहे ते पुन्हा पुन्हा श्रवण केलं पाहिजे. आणि त्यामुळे काय होईल तर आपण भगवान श्रीकृष्णांची जी महानता आहे, भगवंतांची जी सर्वश्रेष्ठता आहे, भगवान श्रीकृष्ण कसे सर्व शक्तिमान आहेत हे जाणू शकू आणि पूर्ण भक्तिभावनेने भगवान श्रीकृष्णांच्या सेवेमध्ये आपण मग्न राहू शकू. तर अशा प्रकारे श्रील बलदेव विद्याभूषण यांनी या श्लोकावर लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती आपली वाचून पूर्ण झाली आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरि बोल.